भावानो, विषय आहे का, मी तुमचा होस्ट कोल्हापूरचा निरंजन. आज आलोय पुण्याच्या बनेश्वर मंदिरामध्ये. सतराशे एकोणपन्नास साली बाळाजी बाजीराव यांनी बांधलेलं हे मंदिर नसरापूर ह्या गावी आहे. म्हणजे पुण्यापासून तुम्हाला यायचं असेल तर मला वाटतंय की मॅक्स टू मॅक्स तुम्ही पंचवीस मिनिटामध्ये इथं पोचताय. तर मग मी तुम्हाला मंदिर कसं आहे ते दाखवतो. आपण आज लक्ष्मीपूजन दिवशी आलोय ना, तर इथं जरा पूजेचं वातावरण आहे. चला मग आपण दर्शन घेऊया.
नमस्कार, माझं नाव वेदमूर्ती प्रणव कुलकर्णी गुरुजी. आज आपण जे आहे ते समोर बघताय ते श्री भवानी शंकर बनेश्वर देवस्थान नसरापूर येथील श्री भगवान भवानी बनेश्वर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे पुरातन मंदिर आहे, शिवमंदिर, शिवकालीन मंदिर आहे, स्वयंभू आहे. की आता आपण पिंड बघतो त्या पिंडीखाली एक्झॅक्ट पाच शिवलिंग आहेत, शिवाचे पाच तत्व आहेत. सद्योजात, वामदेव, तत्पुरुष, ईशान आणि अघोर असे हे शिवाचे पाच रूप आहेत.
तर आता ह्या मंदिरची अजून काही खासियत आहे का?
तुम्ही जसं बघता आपलं मंदिर जे आहे ते पूर्ण पाण्यावर, मगाशी म्हणल्या सांगितल्याप्रमाणे ह्या ठिकाणी गाईचं मुख आहे, समोर दिसत असेल तर तुम्हाला.
बरोबर. हो.
त्या ठिकाणी गाईच्या पाठीमुख एक हत्तीचं चिन्ह आहे भिंतीवर, हत्ती म्हणजे गजांत लक्ष्मी थोडक्यात. तर त्या ठिकाणी खाली पाण्याचा साठा आहे.
ओके.
साठा म्हणजे कसा, नैसर्गिक जे झरे म्हणतो आपण, त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या ठिकाणी ते पाणी जे आहे पूर्ण डिवाइड होतं.
हम्म, हम्म.
म्हणजे त्या गोमुखातनं ह्या कासवाच्या कुंडात मिळतं, त्यातनं ह्या कुंडा आणि ह्या कुंडा असे तीन कुंड आहेत.
बरोबर.
तसेच इकडे ह्या बाजूला एक कुंड आहे, तर त्या कुंडात येतं आणि त्या कुंडातनं अंडरग्राऊंड आतमधल्या शिवलिंगावर अभिषेक होतो खाली आतमधल्या. ते बघाल समोर बघाल तर दक्षिणमुखी मारुती आहे आपल्या इथे, समोर गणपतीचं मंदिर आहे, नंदी आहे आणि पाठीमागं जे आहे ह्या मंदिराच्या पाठीमागं यज्ञशाळा आहे आणि पाठीमागं अजून एक छोटं कुंड आहे, पण ते कुंड सध्या बंद आहे पाणी त्यातले.
हम्म, हम्म. बंद. ओके.
आणि इथं जर बघाल तर हे जे आहे हा पूर्ण महामृत्युंजय यंत्र आहे, याच्यात बाराही महिने पाणी असतं.
ओके.
व इथं जे झरे आहेत आणि उन्हाळ्यात थोडं पाणी कमी होतं, खाली लेवल कमी जाते पाण्याची. हे पूर्ण महामृत्युंजय यंत्र आहे.
म्हणजे मला वाटतं की हे भारतातलं अ, असं एकच ठिकाण आहे की जिथं महामृत्युंजय मंत्रामध्ये इथं असं म्हणजे ह्या ठिकाणी फक्त बारा महिने पाणी असतं.
हो, एक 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 बाराही महिने. कोल्हापूरला जसं श्रीयंत्र आहे तसं श्रीयंत्रावर मंदिर आहे महालक्ष्मीचं कोल्हापूरचं, तसं हे मृत्युंजय यंत्रावर मंदिर आहे आपलं असं.
ओके. बरोबर. हो.
आणि ह्याच्यात बाराही महिने पाणी असतं.
बरोबर.
पावसाळ्यामध्ये पाणी खूप म्हणजे असं पूर्ण वर पाणी वाहतं, त्यामुळे पूर्ण बारा तुम्ही कधी आला तरी मंदिर हे आहे. आणि बनेश्वर मंदिर नाव असं आहे की आजूबाजूला पूर्ण जंगल आहे.
हम्म. हम्म.
वन म्हणजे वन म्हणजे त्याला आपण वन म्हणतो.
म्हणजे जंगलाचा देव म्हणजेच मला वाटतं की बनेश्वर ह्या ह्या सण.
हां, बनेश्वर म्हणजे आजूबाजूच्या परिसरामुळे त्याला नाव बनेश्वर म्हणतो आपण. आता कसं महादेवाला काय, महादेवाला हवे तशी नावं देता येतात.
बरोबर. बरोबर.
पिंपळाच्या खाली ठेवलं की पिंपळेश्वर, आता बनेश्वर म्हणजे वनातला आपण म्हणतो.
पिंपळेश्वर, हो. बरोबर.
परत नदीत गंगेश्वर, असे वेगवेगळे जसं हवं तसं आपण नाव देतो.
बरोबर, बरोबर.
तसं हे महादेवाला आपण इथं बनेश्वर म्हणजे वनात बसलेला आहे म्हणून त्याला आपण वनेश्वर म्हणतो.
बने बनेश्वर, बरोबर.